नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पंचावन्न टक्के शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी पंचवीस पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक अकरा ऑगस्ट पंचवीस रोजी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय असा आहे की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्वकालीन कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असा आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी पंचवीस पासून सातवा वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर त्रेपन्न टक्के पंचावन्न टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्तावाढ ही दिनांक एक जानेवारी पंचवीस पासून ते दिनांक एकतीस जुलै पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात. त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखाली ज्या उपलेखा शीर्षकाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के पंचावन्न टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.